मद्यविक्री करणाऱ्या आस्थापनांना देवी देवता, राष्ट्रपुरुष, महनीय व्यक्ती, किल्ले गड यांची नावे न देण्याबाबतचा GR शासनानं काढलेला आहे. यावरती आपण यापूर्वीच व्हिडिओ एक छोटा बनवलेला आहे, परंतु नवनवीन आपल्याला सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्स जोडतायत आणि ते बघतायत आणि त्याच त्या चुक्या करतायत. कालच एक ह्या प्रकारची चूक माझ्या निदर्शनास आली, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ टाकत आहे. तर मित्रांनो, आपल्या दारूच्या दुकानाला कुठल्याही स्वरूपाचं beer bar, beer shoppe, beer trade, लिकरचं दुकान असू दे, कुठल्याही दुकानाला सर्व धर्माच्या देवी देवतांचं कुणाचंही, आज पण एक कमेंट आलाय, आजच्या आपल्या व्हॉट्सअपच्या फ्री ग्रुपमध्ये पण आज कमेंट आलाय, तर कुठल्याही दुकानाला सर्व धर्माच्या सर्व देवी देवतांचं नाव कुणालाही देता येत नाही. दुसरं राष्ट्रपुरुष म्हणजे महान राष्ट्रपुरुष म्हणजे जसं महात्मा गांधी वगैरे, महनीय व्यक्ती म्हणजे देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती वगैरे, आणि किल्लेगड, कुठल्याही किल्ल्याचं गडाचं नाव आपल्याला आपल्या दारूच्या दुकानाला देता येत नाही. अशा प्रकारचा GR आपल्याकडे आहे. तो GR आपण सॅम्पल फाईल जे आपले परचेस करतात त्याच्याबरोबर तो इतर जी आरांच्या बरोबर, जसं लायसन फीचा GR आहे त्याच्याबरोबर हा GR फ्री देत असतो. आणि अशा प्रकारचा आदेश शासनानं सर्व कलेक्टरांना काढलेला आहे. तो आदेश मी तुम्हाला देऊ शकतो. जर ज्यांना कोणाला तो आदेश बघायचा असेल, GR मात्र त्या सॅम्पल फाईल बरोबरच मिळणार, पण ज्यांना आदेश बघायचा आहे त्यांनी कमेंटमध्ये नंबर टाका किंवा आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तो आदेश तुम्हाला बघायला मिळेल.